कोल्हापूर येथील ऐतिहासिक माणगांव येथे समता सैनिक दलाचे राष्ट्रीय बौद्धिक शिबिर संपन्न झाले. या शिबिरात 4 राज्यातील प्रमुख पदाधिकारी सामील झाले होते. राष्ट्रीय व राज्य पदाधिकारी तसेच महाराष्ट्रातील 24 जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख या शिबिरात उपस्थित होते. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अशोक खनाडे यांच्या अध्यक्षतेखाली शिबिराची सुरुवात झाली. 2 दिवस चाललेल्या या शिबिरात राष्ट्रीय कोर कमिटीचे प्रमुख मान्य अशोक टेंभरे, रमेश जाधव, राष्ट्रीय महासचिव प्राध्यापक डॉक्टर गुलाबराव राजे उपस्थित होते. तर या शिबिरात एकूण 10 महत्त्वाच्या तसेच जिव्हाळ्याच्या विषयांवर मार्गदर्शन झाले.
समता सैनिक दलाचं राष्ट्रीय बौद्धिक प्रशिक्षण शिबिर सन्मानभूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या माणगाव येथील दीपक भोसलेंच्या फार्म हाऊसमध्ये दिनांक 16 आणि 17 ऑगस्ट 2025 या 2 दिवसाच्या दरम्यान होणार आहे. यामध्ये साधारणपणे समाजाला भेडसावत असलेल्या, समाजाला अत्यंत काळजीपूर्वक ज्यांचा विचार करावा लागेल अशा 10 विषयांच्यावरती चर्चा होणार आहे. यामध्ये भारतीय संविधानासमोरील आव्हाने, जनसुरक्षा कायद्याचे लोकांना होणारे तोटे, या देशातल्या तमाम सर्वहारा जनतेवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध राजकीय धोरणांच्या विरोधातील काही भूमिका या ठिकाणी व्यक्त केल्या जाणार आहेत. आणि या प्रशिक्षण शिबिरामध्ये समाजाला एक बिनधास्त अशी भूमिका देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. समाजासमोर जे जे प्रश्न आहेत त्यावरती काय भूमिका घ्यावी याचा अंदाज समाजातील सर्वसामान्य लोकांना येत नाही. त्याचबरोबर समाजासमोर जात असताना समता सैनिक दलाच्या मार्शल्सनीसुद्धा ठोस भूमिका घेऊन जाता यावं यासाठी त्यांच्या प्रबोधनासाठी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या 2 दिवसामध्ये 10 सत्रांच्यामध्ये 10 विषयांची चर्चा केली जाणार आहे आणि या 10 विषयांच्या चर्चानंतर शेवटच्या दिवशी 2 गटचर्चा घेतल्या जाणार आहेत आणि एक खुली संसद घेतली जाणार आहे. या खुल्या संसदेमध्ये पुन्हा एकदा नव्यानं लोकांच्या समोरील प्रश्न ससईच्या मार्शलच्या माध्यमातून मांडले जाणार आहेत.